नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीकडून तयारी सुरू झालेली आहे. त्यातच आता मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून महाविकास आघाडीत मतभेद असल्याची चर्चा सुरू आहे. संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांचं नाव पुढे केल्यानंतर काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी ज्यांच्या जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री असे सूत्र मांडले. मात्र उद्धव ठाकरेंनी हे सूत्र नाकारत आधीच तुमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा निश्चित करा, त्याला आमचा पाठिंबा राहील असे आवाहन केले. त्यानंतर आता खासदार संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या मनात मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेच असल्याचे विधान केले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा या पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आवाहनाचा शिवसेने शिवसेना नेते संजय राऊत यांनी बचाव केला आहे. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठी योग्य असलेल्या कोणालाही पाठिंबा देण्याची घोषणा करत मनाचा मोठेपणा दाखवला आहे. हे दबावाचे राजकारण नव्हते, या भूमिकेचा महाराष्ट्राला फायदा होईल असेही संजय राऊत म्हणाले. या वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या जागावाटपाच्या फॉर्म्युल्यावरून महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये कोणतेही मतभेद नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ठाकरे स्वतः युतीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून उदयास येतील का असे विचारले असता शिवसेना नेते म्हणाले, उद्धव ठाकरे यांना पुढे येण्याची गरज नाही, ते दोन हजार एकोणावीस मध्येही पुढे आले नाहीत, सर्वांनी मिळून त्यांना मुख्यमंत्री बनवले. आता दोन हजार चोवीस बद्दल बोलायचं झालं तर उद्धव ठाकरेंनी कधीही मुख्यमंत्री होणार असं म्हटलं नाही. कालच कालचं भाषण ऐका, काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे कोणताही चेहरा असेल तर तो पुढे आणा, उद्धव ठाकरे त्या चेहऱ्याला पाठिंबा द्या द्यायला तयार आहेत, पण उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून महाविकास आघाडीत ताणतणाव कायम आहे. कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील या करतानुसार न जाता विरोध विरोधी आघाडीने आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधी ठरवावा. काँग्रेस आणि राष्ट्रवादीने जाहीर केलेल्या कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचे उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केले. उद्धव ठाकरे यांनी विनंती केल्यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मौन बाळगले, तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुख्यमंत्री पदाबाबतचा अंतिम निर्णय इंडिया आघाडीने घेते इंडिया आघाडीचे नेते घेतील असे स्पष्ट केले. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या मागणीत गैर काय, ठाकरे हे माजी मुख्यमंत्री आहेत, त्याचा चेहरा सर्वांना मान्य आहे, तो स्वतःबद्दल बोलला नाही, कुणात हिंमत असेल तर त्यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा असे राऊत म्हणाले.
दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. ठाकरे यांनी माजी मित्रपक्ष भाजपसोबत जास्तीत जास्त जागा, त्यांचा मुख्यमंत्री या तर्कावर आपला अनुभव सांगितला. आधी मुख्यमंत्र्यांचा चेहरा ठरवा आणि मग पुढे जा, पण या धोरणानुसार जाऊ नका. ज्यांच्याकडे सर्वाधिक जागा असतील त्यांना मुख्यमंत्रीपद मिळेल. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादीने जाहीर केलेल्या कोणत्याही उमेदवाराला उद्धव ठाकरे पाठिंबा देतील. मी स्वतःसाठी लढत नाही तर महाराष्ट्राच्या हक्कासाठी लढत आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.